अक्कलकोट भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये दुसऱ्यांदा आमदार निवड झाल्याबद्दल व्यापारी संघटनाच्या वतीने भव्य सत्कार. अक्कलकोट व्यापारी महासंघ अक्कलकोटतर्फे अक्कलकोटचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाचे अध्यक्ष मल्लीनाथ साखरे, उपाध्यक्ष प्रसन्न हत्ते, सचिव नितीन पाटील, कार्याध्यक्ष दिनेश पटेल, खजिनदार प्रकाश उन्नत, सहखजिनदार विजयकुमार कुलकर्णी व महेश हिंडोळे, प्रशांत केसकर, बंटी कलशेट्टी, राजू शहा, निनाद शहा, स्वप्नील कुलकर्णी, गजानन पाटील, राजशेखर सोड्डे, रा रामेश्वर पाटील, प्रवीण शहा भुजंगे, बंधू दयानंद बिडवे, खंडप्पा करकी, बिराजदार राचोटी, शिवशंकर पाटील, इरण्णा पाटील, राहुल डागा, स्वामीनाथ आलदी, स्वामीनाथ हिप्परगी, निरंजन शहा, राजशेखर प्रकाश शहा हिप्परगी, गजानन पाटील मुल्ला, चेतन साखरे, प्रमोद लोकापुरे, इतर बहुसंख्य व्यापारी उपस्थित होते.